मनसेत नवी ऊर्जा, देगलूर तालुका कार्यकारिणी जाहीर. शेतकरी, विद्यार्थी, कामगार सेनेचे जिल्हा व तालुका पदाधिकारी जाहीर. गाव तिथं मनसे शाखा निर्धारासह संघटन बांधणीला वेग. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या देगलूर तालुका कार्यकारिणीची घोषणा गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी शासकीय विश्रामगृह इथं झाली. जाहीर केलेले पदाधिकारी: श्रीकांत शिवानंद स्वामी, मरखेल तालुका उपाध्यक्ष; माऊली बालाजी बिरादार, तालुका सचिव; सुनील मारुती भूमलवार, मरखेल सर्कल प्रमुख; दत्तात्रय, उपसर्कल प्रमुख; शिवदास कामशेटे, तालुका उपाध्यक्ष खानापूर; विठ्ठल तुकाराम नलुरे, खानापूर सर्कल प्रमुख; राज राजूकुमार प्रभाकर अनसुरे, शेकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष; बालाजी उमाकांत, विकास कामगार सेना सचिव नांदेड; आकाश पाटील, सावरगाव जिल्हा उपाध्यक्ष; शिवकुमार रामराव पाटील, शेतकरी कामगार सेना तालुका अध्यक्ष; हनुमंत मारुती उत्से, तालुका संघटक तालुका अध्यक्ष. या कार्यकारिणी जाहीर कार्यक्रमात नांदेड जिल्हा अध्यक्ष मोंटी सिंग जागीरदार, शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष सदाभाऊ पाटील, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अनिकेत भाऊ परदेशी, मनसे तालुका अध्यक्ष मन्मथ पर्वते, मनसे तालुका उपाध्यक्ष विठ्ठलराव गुडपल्ले, अनंत कामशेट्टी, देगलूर तालुका विद्यार्थी सेना अध्यक्ष संगमेश्वर कुंडरे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. मोंटीसिंग जागीरदार हे मनसेचे निष्ठावंत व राज ठाकरे यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. अनेक वर्षापासून ते पक्षाशी निष्ठेनं जोडलेले असून सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटन मजबूत करण्यासाठी ते कार्यरत आहेत. मनसे तालुका अध्यक्ष मन्मथ पर्वते यांनी गाव तिथं मनसे शाखा हा निर्धार व्यक्त करत संघटन वाढीसाठी सक्रियपणे काम करण्याचं आवाहन केलंय. प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष मोंटी सिंग जहागीरदार आज देगलूर शहरामध्ये शासकीय विश्रामगृह येथे त्यांचं आज आगमन झालं आणि आज अनेक ग्रामीण भागात, तालुक्यात अनेक पदं भरण्यात आली. तसेच मोंटी सिंग जहागीरदार आपल्यासोबत, तसेच देगलूरचे तालुकाध्यक्ष मन्मथ परबते यांच्या नेतृत्वाखाली अनेक पदं भरण्यात आली. सर, देगलूर शहरामध्ये अनेक दिवसापासून आता येणाऱ्या स्वराज्य संस्था निवडणूक, नगर परिषद, पंचायत समिती, आपली काय भूमिका राहील?
अ, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात, आपल्या तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात नाही नसून संपूर्ण महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्र सैनिक कामाला लागले. स- साहेबांनी सांगितले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढणार आहे आणि जोमाने लढणार आहे. त्यासाठी आम्ही पूर्ण नांदेड जिल्ह्याचा दौरा सुरू केलेला आहे. प्रत्येक तालुक्यानी आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदची निवडणूक असो, पंचायत समितीची असो की नगरपालिका असो, नगर परिषद असो, प्रत्येक निवडणूक महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार आहे. आणि यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना, लोकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक पर्याय भेटलेला आहे. लोकांनी सगळ्या पक्षांना एक- एकदा ट्राय करून बघितलं आहे. सगळे सगळे त्यांच्या हिशोबाने अं, योग्य ते कामाला आलेले नाहीये, तर सगळ्या लोकांना माहीत झालेलं आहे. एक नवीन पर्याय म्हणून आणि हा परिवर्तन महाराष्ट्राच्या कोणी करू शकतो तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे करू शकतात असा विश्वास टाकून महाराष्ट्र नवनिर्माण सेना कंटिन्यू पक्षाचा प्रवेश होत आहे आणि निवडणुकीची तयारीला पदाधिकारी लागले आहेत.
देगलूर शहरामध्ये मन्मथ परबते यांच्या नेतृत्वाखाली देगलूर शहरात एक भक्कम असं देगलूर तालुका ग्राम भागात आज आपल्या राज ठाकरे साहेबांचा आज प्रत्येक ठिकाणी त्यांनी आज परिचय दिला, परंतु काही दिवसापासून मन्मथ परबते यांच्या नेतृत्वाखाली देगलूर शहरामध्ये अनेक जे आपले कार्यकर्ते होते ते जोडले गेले नाही.
देगलूर हा देगलूर विधानसभा क्षेत्र खूप मोठा आहे. मन्मथ परबते हे इथले स्थानिकचे तालुका अध्यक्ष आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे पदाधिकारीची टीम पण त्यांच्यासोबत उभी केलेली आहे. नक्कीच ते पूर्ण शे प्रत्येक शेतकरी बळीराजाला बळकट करण्यासाठी ते कानाकोपऱ्यापर्यंत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपले जे पण शेतकरी बळीराजा आहे, गावातले गोरगरीब लोक आहेत, त्यांची अडचणी, पिकाला भाव भेटतोय ना भेटतो, खत पाणी भेटतोय, त्यांचे जे काही समस्या असेल ते सर्व करण्यासाठी त्यांना मन मन्मथ भाऊला त्यांचे हात बळकट करण्यासाठी शेतकरी सेनेची मोठी टीम त्यांच्यासोबत उभी टाकलेली आहे.
तर नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही पाहत आहे की आपण प्रत्येक नांदेडच्या समस्येसाठी आवर्जून न्याय हक्कासाठी लढत असतात आणि देगलूर शहर देगलूर शहरासाठी व अनेक तालुक्यात आपल्यासारख्या लोक पाठीशी आहेत, त्यांच्यासाठी तुमचे काय प्रयत्न चालू आहेत?
म्हणजे
म्हणजे सर, नांदेड जिल्ह्यामध्ये जो आपण काम करतो तसे तालुक्यात तालुक्यात तसे जे असे काम तुम्ही करायला पाहिजे.
कसं असते, हां, ते कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा तयार होण्यासाठी हा पक्षाचा दौरा असतो आणि त्यांची काही समस्या असतात, काही पदाधिकाऱ्यांची पण समस्या असतात, काही कार्यकर्त्यांची पण समस्या असते. त्यांना एक रिन्युएशन म्हणजे काही मागच्या वेळेस आपल्याकडे विधानसभेच्या निवडणूक झाली तर आपण बघितलं असेल काय धिंगाणा होता. मी तर म्हणतो आज पण लोकांना माहित नाही कोणत्या विधानसभेच्या कोणत्या आमदाराला मतदान केले आणि कोण कोणत्या पक्षात आहे हे पण लोकांना आतापर्यंत माहित नाहीये. हे कार्यकर्ते जे थांबले होते कुठेतरी त्यांना स्टार्ट करण्यासाठी, सुरू करण्यासाठी की बाबा कामाला लागा, निवडणूक आलेली आहे, साहेबांचे आदेश आहे, सगळ्यांना निवडणूक लढवायची आहे आणि इथून आपण कामाला स्टार्ट करू. एक नवीन ऊर्जा देण्यासाठी काही पदाधिकाऱ्यांचे फेरबदल करून आम्ही कामाला लागलो आहे. आणि कसं आहे ना, पूर्ण पक्षाचे जे पक्ष आणि पक्षाचे अंगीकृत संघटनेचे सगळे अध्यक्ष हे नांदेडला राहतात. ग्रामीण भाग ग्रामीण भाग जरी आपल्यासोबत असला तरी त्यांची कामं हे नांदेड जिल्हा परिषदमध्ये असतात, नांदेडच्या कोर्टामध्ये असतात, कृषी मार्केट कृषी मार्केटमध्ये असतात. सगळ्यांची कामं नांदेडहूनच ऑपरेट होतात, म्हणून आम्ही नांदेडला थोडंसं जास्त लक्ष देतो. आणि जसं जसं आम्हाला नियोजन भेटलं, आता निवडणूक आहे, कंटिन्यू दौरे असणार, माझ्यासोबत मी एका जागी असेल, माझे सहकारी माझे सहकारी जिल्हाध्यक्ष आहे, अंगीकृत संघटनेचे, विद्यार्थी सेना असो, महिला सेना असो की शेतकरी सेना असो, कामगार सेना असो, हे सगळे पूर्ण काम डिवाइड करून घेणार यावेळेस. कारण की निवडणुका कंटिन्यू होणार आहे. जिल्हा परिषदची निवडणूक लागले, नगरपालिकेची निवडणूक आहे, नगर परिषदेची निवडणूक आहे, पंचायत समिती कंटिन्यू सुरू असणार आहे. तर
सर, राज साहेब व तसेच उद्धवसाहेब ठाकरे एकत्र येत आहे, दोघे मिळून ताकद आता वाढत आहे महाराष्ट्रात, त्यासाठी आज येणारे दोघे मिळून असं काम करतील असं वाटतंय का?
शंभर टक्के ज्या दिवशी दोघा दोघा भावांचं मिलन होता, महाराष्ट्र पूर्ण हे बघून बघून थकलंय.
की हे जे चिखलफेक होतं, वांदे होते, कार्यकर्त्यांचे आपसातले जे भांडण होते, मी बघितलो सन्माननीय राजसाहेब ठाकरे साहेबांनी जे जेव्हा पक्ष काढला, जे सिनियर होते ते बाळासाहेबांसोबत थांबले, त्यांचे मुलं होते अतुल सरपोतदार असो, प्रवीण दरेकर असो, हे सगळे राजसाहेबांसोबत होते. एक युवा पिढी पूर्ण राजसाहेबांसोबत होती. ज्या दिवशी हे दो दोन्ही भावाचं मिलन होता त्या दिवशी मी बघितलं की एक त्योहार असतो, त्या त्योहारासाठी एक लेकरं, लहान लेकरांना आपले आई वडील घेऊन यायलेत, भावाला बहीण घेऊन यायलीत, लेकरं वडील त्यांच्या मोठ्या वड आई वडिलांना घेऊन यायले, म्हणजे एक एक जसं उत्साह, एक सण असतो ना, त्या सणासारखं साजरा झाला. त्या हॉलमध्ये जितके लोक बसलेले होते त्याच्यापेक्षा दहा पटीने जास्त लोक बाहेर थांबले होते. म्हणजे मला तर असं वाटतं पुढच्या येणाऱ्या प्रत्येक वर्षी तो सणासारखा साजरा होईल की काय, की लोकांना खूप जास्त एक अपेक्षा ठेवलेली आहे की महाराष्ट्राला ठाकरे ब्रँड खूप गरजेचं आहे आणि हे दोघे भाऊ एक झाले तर महाराष्ट्र पूर्ण हलवून टाकतात, पिंजून काढतील.
जसे की पाहत होता आपण देगलूर शहरामध्ये मोंटी सिंग जहागीरदार व तालुकाध्यक्ष मन्मथ परबते यांच्या नेतृत्वाखाली आज देगलूर शहरामध्ये येणाऱ्या स्वराज्य संस्था निवडणुका, नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत या सर्वच मध्ये त्यांची आज त्यांची तयारी जोमात सुरू आहे आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यांना त्यांना सांगण्यात आले तुम्ही कामाला लागा. देगलूर शहरावर मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.